Shri Gurudatt tours and travels. आमच्याकडे सर्व प्रकारचे AC, non AC, tempo traveller, mini bus तसेच लक्झरी बस भाड्याने मिळेल. संपूर्ण भारतात ट्रिप अरेंज केली जाईल आणि सर्व प्रकारचे बस, ट्रेन, एअर आणि हॉटेल बुकिंग देखील केले जाईल आणि इंडस्ट्री मटेरियल सप्लाय केले जाईल. आमचा पत्ता RS number 175/7, plot number 17, U number, Konark park, Pachgaon, Kolhapur. Proprietor Dattatray Patil. Mobile number 7057050303, 9130979979 आणि प्रवीण पाटील 7057052020. धन्यवाद.
चला शिखर शिंगणापूरला, शिखर शिंगणापूरला. मंगळवारी दिनांक 8/4/2025 ते बुधवारी दिनांक 9/4/2025 कामदा एकादशी आणि बारस या 2 दिवसासाठी शिखर शिंगणापूर, जिल्हा सातारा, तालुका माण, पश्चिम महाराष्ट्रातील एकमेव उत्सव आहे. महादेवाचं दर्शन आणि नुसतं दर्शनच नाही तर श्री शंकर पार्वतीचा लग्न सोहळा मोठ्या प्रमाणात भक्त लोक उत्साहाने साजरा करतात. तेल्याभूताची कावड खांद्यावर घेऊन मुंगी घाटातून ज्या वेळेस मंदिराकडे येते त्यावेळेस अंगावर शहारे आणणारा तो क्षण पाहावयास संपूर्ण भारतातून भक्तजन येत असतात. अनेक कावडी नवसाच्या त्या ठिकाणी पाहावयास मिळतात. रखरखत्या उन्हामध्ये सुद्धा शिखरावर कुठलाही उन्हाचा त्रास होत नाही, हे विशेष आहे. कारण मोकळे रान असल्यामुळे येथील हवा ही धावती हवा असते, त्यामुळे उन्हाळे लागण्याचा प्रश्नच येत नाही. महाबळेश्वर डोंगराची उंची आणि शिखराची उंची सारखीच असल्यामुळे येथील हवामान सायंकाळी थंडगार असतं. अगदी रात्री बाहेर विश्रांती करू शकत नाही असा तो गारवा पाहायला मिळतो. विक्रीसाठी रात्रंदिवस मोठ्या प्रमाणात खेळण्यापासून ते खाण्यापिण्याचे स्टॉलचे बाजारपेठ सज्ज असतं. दिवस रात्र फिरत गेलात तरी 2 दिवस अपुरे पडतील अशा पद्धतीची एक सहल म्हणून या शिखर शिंगणापूर देवस्थानच्या निवासी अवश्य भेट द्या. सगळीकडे दवना भस्म आणि मातीचा गंध सुगंधही पाहावयास मिळतो. तर नक्की या. वीरशैव कक्कय्या कल्याण मंडळ, मुंबई गेली 50 वर्षापासून या ठिकाणी आपली सेवा अविरत देत आहे. वेशीवरच असणारे आपले समाजाचे मठ आहे, त्याला धर्मशाळा असे गावकरी संबोधतात. आपल्या समाजातील आदरणीय भगिनी कैलासवासी बोलाबाई शिंदे म्हसवड आपल्या वीरशैव कक्कय्या समाजाच्या आन बान आणि शान अस्तित्वाचं पालन आणि मान राखण्यासाठी त्यांनी तो बांधलेला मठ आज 120 वर्ष झाले आहे, पण कुठेही त्याला मोडकळीस कळा आलेली नाही. कैलासवासी बोलाबाई शिंदे यांनी कक्कय्या समाजासाठी 125 वर्षापूर्वी केलेलं नियोजन आहे की एक दिवस माझा समाज एका छताखाली येईल आणि ते छत्र त्यांनी आपल्यासाठी केलं आहे.
आज त्या वास्तूचे दर्शन जरी समाजाच्या बंधू भगिनींना झालं तरी त्यांची मान स्वाभिमानाने उंच ताठ होते. हा बांधण्यात आलेला मठ आणि किती वर्ष आपली सेवा देणार आहे हे त्या माऊलीला आणि शंभू महादेवालाच माहीत आहे. त्या दिवशी कुठेही भंडारा नसतो, फक्त एकमेव आपल्या समाजाचा तो भंडारा मोठ्या प्रमाणात केला जातो. त्या भंडाऱ्याच्या आशेवर बरेच भक्त असतात, म्हणून वेळेमध्ये तो पुरवणंसुद्धा महत्त्वाचं असतं. त्यासाठी मुंबईहून टेम्पो करून हे सर्व साहित्य आपल्याकडून गोळा करून घेतलं जातं आणि आचारीसहित ते साहित्य शिखर शिंगणापूर गावी पोहोचवलं जातं आणि रात्रभर या भंडाऱ्याचं आयोजन करून सकाळी 9 वाजता हा भंडारा सर्व भक्तांसाठी महाप्रसाद केला जातो. आदल्या दिवशी दिवसभर साबुदाणा खिचडी, फराळ, चहा पाणी चालू असतं. दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन केलं जातं. हे सर्व आयोजन आपले आश्रयदाते दानशूर मंडळी मुंबई, पुणे, बारामती, सोलापूर, कोल्हापूर या सर्व महाराष्ट्रातून देणगीदार मोठ्या प्रमाणात देणगी देऊन हा उत्सव करण्यास मंडळाला मदत करतात. काही मंडळी या ठिकाणी उपस्थित राहून आपली सेवा देतात, पडेल ते काम करतात. तसेच गावागावातून येणाऱ्या आपल्या बंधू भगिनीसुद्धा मठाची साफसफाई करणं, खरकाटे काढण्यापासून ते भक्तांचे उष्टे ताट धुण्यापासून सर्व कामं करतात. बाळगोपाळसुद्धा छोटे मोठे काम, पाणी वाटप करणं, ग्लास धुणे, पाणी देणे इत्यादी सोयी त्यांच्या हातून ते आवडीने करतात. सर्व मोठे घरंदाज आणि चांगल्या नोकरीला असणाऱ्या समाज बांधव आणि भगिनी असतात, पण तिथे सर्वजण आपल्या परीने आपली सेवा देतात. अन्नदानाचा आनंद मोठ्या प्रमाणात घेतला जातो. हे अन्नदान कुठल्याही जातीभेद न ठेवता वीरशैव कक्कय्या कल्याण मंडळ येथे गेले 50 वर्षापासून करत आहेत. या अन्नदानाला कुठेही आजपर्यंत कमतरता भासली नाही. अशा अन्नदानातूनच काही राहिलेला निधी आणि आश्रयदात्यांच्या आशीर्वादाने देणगीदारांनी या निधीतूनच त्या कल्याण मंडळ छोट्या मोठ्या सुविधा करण्याचा प्रयत्न करत आहेत. आतापर्यंत मंडळाने 1000 स्क्वेअर फूटचे टॉयलेट बाथरूम आणि चेंज रूम लेडीजसाठी तयार केला आहे. तसेच 8000 लिटर पाण्याची टाकीची सोय केली आहे. मंडळाच्या नावे स्वतःचा बोर आहे आणि 3 गुंठा जागा विश्रांतीगृहासाठी घेतली आहे. अनेक वर्षापासून समाज बांधव मोठ्या प्रमाणात सुखसोयीमुळे आपल्या मठाकडे कावडी घेऊन येत असतात. आपल्या भगिनी लहान बाळासहित येतात. त्यांची जास्तीत जास्त सोय करण्यासाठी मंडळाचे कार्यकर्ते सेवा करत असतात. वयस्कर लोकांसाठी कुठेही गैरसोय होऊ नये यासाठी विशेष काळजी मंडळाकडून घेतली जाते.
जर खरे समाजकार्याची हौस एखाद्या कार्यकर्त्यास असेल तर त्यांनी आमच्यात सामील होऊन हा आनंद घ्यावा आणि आपल्या पुण्यकर्म करण्यात हातभार लावावा. आमच्या पुढील कामामध्ये हातभार देण्यासाठी म्हणजे बांधकामासाठी हातभार देण्यासाठी आपण पुढे येऊन आम्हाला सहकार्य करावं ही विनंती, असे आवाहन वीरशैव कक्कय्या कल्याण मंडळ मुंबई कार्यकारी मंडळ अध्यक्ष महादेव कृष्णा शिंदे, उपाध्यक्ष विश्वनाथ सीताराम शिंदे, कार्याध्यक्ष सुरेश दत्ताजी शिंदे, प्रवक्ते रवींद्र रूपचंद शिंदे, सचिव यशवंत ब नारायणकर, सहसचिव सूर्यकांत इंगळे, उपसचिव बबनराव सोनवणे, खजिनदार नंदादीप रमाकांत शिंदे, उपखजिनदार किशोर खाटीक मोरे, उपखजिनदार किशोर खाटीक मारे, कार्यकारी सदस्य, देणगीदार, सेवेकरी मंडळी यांनी केला आहे.